महाराष्ट्रामध्ये जीएसटी विधेयक मंजूर करण्याकरता आज एक विशेष अधिवेशन बोलावण्यात आलंय. लोकसभा आणि राज्यसभेमध्ये जीएसटी विधेयकाला हिरवा कंदील मिळाल्यानंतर आता विविध राज्यांमध्ये विधेयक मंजूर करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मुंबई पालिकेची स्वायत्तता अबाधित राखण्यासाठी राखली जाणार असेल तर जीएसटीला शिवसेनेची हरकत नसेल असं प्रतिक्रिया दिलेली आहे उद्धव ठाकरेंनी. दरम्यान याआधी आसाम, बिहार आणि झारखंड या राज्यात जीएसटी विधेयक मंजूर झालंय. रश्मी पुराणिक आपल्या प्रतिनिधी आज आपल्या सोबत आहेत आता. रश्मी, किती वाजता नेमकं हे अधिवेशन सुरू होईल आणि कसा कार्यक्रम असणार आहे दिवसभराचा?
अश्विन, आपण बघतोय की जी केंद्राने घटना दुरुस्ती केलेली आहे, ही घटना दुरुस्ती झाल्यानंतर साधारण कमीत कमी पंधरा राज्यांनी त्याला मंजुरी देणं आवश्यक असतं. त्यामुळे आपण बघतोय की भाजपा शासित जे राज्य आहे त्यांना खरं तर केंद्रातनं होतं की लवकरात लवकर ही जी मंजुरी आहे घटना दुरुस्तीला ती करण्यात यावी. त्यामुळे आज जेव्हा अकरा वाजता अधिवेशनाची सुरुवात होईल, हे विशेष अधिवेशन आहे, विधानसभा आणि विधान परिषद अकरा वाजता सुरू होणार आणि त्यानंतर ही संपूर्ण प्रक्रिया सुरू होणार आहे. शिवसेनेची जशी तू गोष्ट म्हटली की महापालिकेची जी स्वायत्तता आहे ती राहिली पाहिजे आणि जो ऑक्ट्रॉय रद्द केला जाणार आहे त्यामुळे महापालिकेचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान आहे, ती भरपाई मिळावी ही शिवसेनेची महत्त्वाची मागणी आहे. जी आणि जी स्वतः मागणी आहे ती राज्य स्वतः राज्य सरकारने देखील मागणी मान्य केलेली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की शिवसेनेशी आम्ही सहमत आहोत आणि केंद्राने स्वतः या संदर्भात आश्वासन दिलेलं आहे. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी स्वतः उद्धव ठाकरे यांच्याशी देखील चर्चा केली आहे आणि सांगितलेलं आहे की पाच वर्ष जे काही कराचं नुकसान होणार आहे ते केंद्र सरकार स्वतः भरून देणार आहे. त्यामुळे ह्या आश्वासनानंतर शिवसेना देखील ह्या संपूर्ण विधेयकाला पाठिंबा तर देणारच आहे. काँग्रेसने देखील म्हटलं आहे की त्यांना स्वतः जीएसटी आणायचं होतं आणि ह्या करप्रणालीला त्यांनी केंद्रात पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीची भूमिका देखील इथे तशीच राहणार आहे. सगळ्यांचं इतकंच म्हणणं आहे की जेव्हा कायदा येईल आणि त्यामध्ये नेमकी कोणत्या तरतुदी असणार आहेत, किती राज्याला नुकसान होणार आहे आणि कशा पद्धतीने कर येणार आहे, ह्या सर्व ज्या बाबी आहेत त्याला विरोध करण्यात येईल जेव्हा हिवाळी अधिवेशनामध्ये हे अखेरीस जे विधेयक आहे ते येईल तेव्हा. परंतु आज जी आहे एक औपचारिकता आहे, जी घटना दुरुस्ती आहे त्याला महाराष्ट्राकडून मंजुरी मिळणं आवश्यक आहे. त्यामुळे आज एका दिवसामध्ये ही मंजुरी मिळून जाईल. अश्विनी.
रश्मी, धन्यवाद या माहितीबद्दल.